operation sindoor नंतर आता भारताची बाजू ही जगभरातल्या देशांमध्ये पोहोचवण्यात येणार आहे, तिथे मांडण्यात येणार आहे आणि त्याच्यासाठी आता सरकारकडनं सात खासदारांचं सात खासदारांच्या नेतृत्वामध्ये आता शिष्टमंडळ तयार केलेले आहेत, सात टीम तयार केलेल्या आहेत. या टीम आता जगभरातल्या देशांमध्ये जाणार आहेत आणि तिथे भारताने क ह्या ऑपरेशन सिंदूरमध्ये क कशी कारवाई केली, भारताचं दहशतवादाच्या विरोधात कसं धोरण आहे, ही सगळी बाजू ही जगभरातल्या देशांमध्ये मांडण्यात येणार आहे. याच्यामध्ये विरोधकांमधले सुद्धा काही खासदारांचा समावेश आहे आणि त्यांच्या नेतृत्वामध्ये सुद्धा शिष्टमंडळ ही जगभरामध्ये जाणार आहे. या शिष्टमंडळाच्या माध्यमातून भारताकडनं हा एक संदेश देण्यात येणार आहे की जेव्हा भारताचा प्रश्न येतो, भारताच्या सार्वभौमत्वाचा प्रश्न येतो, त्यावेळेस भारतातील सगळे जे पक्ष आहेत ते एकत्रित येऊन काम करतात. मग विरोधक असो किंवा सत्ताधारी असो, हे एकत्र येतात आणि सगळे भेदभाव विसरून, राजकीय द्वेष विसरून हे एकत्र काम करत असतात. हा मेसेजसुद्धा जगभरात पोहोचवण्यात येणार आहे. याच्यामध्ये supriya sule, shashi tharoor, shrikant shinde या सगळ्यांचा समावेश आहे आणि हे सुद्धा वेगवेगळ्या त्यांच्या टीम्स आहेत त्या लीड करणार आहेत आणि वेगवेगळ्या देशांमध्ये जाणार आहे. याच्यामध्ये नेमकं कोण कोण आहे आणि यानंतर आता राजकारणसुद्धा कसं रंगतंय हे सगळं आपल्याला समजावून घ्यायचं आहे. तर मी जसं म्हटलंय की ज्या सात टीम तयार करण्यात येणार आहे त्याच्याबद्दल किरण रिजिजू जे सं संसदीय कामकाज मंत्री आहेत त्यांनी एक ट्विट केलं होतं आणि त्यांनी त्या ट्विटमधनं या सगळ्या संदर्भातली माहिती दिली होती. आता रिजिजू त्यांच्या ट्विटमध्ये काय म्हणतायत? In moments that matter most, Bharat stand united. Seven all party delegations will soon visit key partner nations, carrying our shared message of zero zero tolerance to terrorism. A powerful reflection of national unity above politics, beyond differences. असं म्हणत किरण रिजिजू यांनी लिस्ट शेअर केलेली, ज्याच्यामध्ये सात जे <clears throat> जे डेलिगेशन्स असणार आहेत त्यांची नावं दिलेली आहेत, जे जे कोणी लीड करणार आहे त्यांची नावं आहेत. आता याच्यामध्ये कोण कोण आहे तर shashi tharoor, मी जसं सुरुवातीला म्हटलं, shashi tharoor असणार आहेत जे खरं तर काँग्रेसचे खासदार आहेत, ते अमेरिकेमध्ये जाणार आहेत आणि अमेरिकेमध्ये भारताची बाजू मांडणार आहेत. त्यानंतर रविशंकर प्रसाद हे भाजपचे खासदार आहेत, ते सौदी अरेबिया, कुवैत, बहरीन आणि अल्जेरिया या देशांमध्ये जाऊन भारताची बाजू मांडणार आहेत. संजय कुमार झा जे जनता दल युनायटेडचे खासदार आहेत ते जपानमध्ये जातील, सिंगापूरमध्ये जातील, साऊथ कोरिया, मलेशिया, इंडोनेशिया या देशांमध्ये भारताची बाजू मांडतील. बैजयंत पांडा हे भाजपचे खासदार आहेत जे पश्चिम युरोपमध्ये भारताची बाजू मांडतील. तर कनिमोळी करुणानिधी डी एम केच्या खासदार आहेत, त्या रशिया आणि स्पेनमध्ये जाऊन भारताची बाजू मांडणार आहेत. त्यानंतर नाव येतं ते सुप्रिया सुळेंचं. supriya sule या आपल्याला माहिती आहे राष्ट्रवादीच्या पवार गटाच्या खासदार आहेत, त्या ओमान, केनिया, दक्षिण आफ्रिका आणि इजिप्तमध्ये जाऊन भारताची बाजू मांडणार आहेत. shrikant shinde शिवसेनेचे खासदार हे यू ए ई आणि आफ्रिकन देशांमध्ये भारताची बाजू मांडणार आहेत. हे सात डेलिगेशन्स असणार आहेत, यांच्या नेतृत्वामध्ये ही डेलिगेशन जाणार आहेत आणि वेगवेगळ्या देशांमध्ये भारताची बाजू मांडणार आहेत. तेवीस मेपासनं हा दहा दिवसांचा दौरा असणार आहे आणि यामध्ये म्हणजे हे ज्या सात डेलिगेशन सांगितले त्याच्यामध्ये वेगवेगळ्या खासदारांचा सुद्धा समावेश असणार आहे, ज्याच्यामध्ये प्रियंका चतुर्वेदी असतील, owisi असतील, इतर वेगवेगळ्या पक्षांमधले खासदार असतील, या सगळ्यांचा समावेश याच्यामध्ये करण्यात आलेला आहे. आता या सगळ्यामधनं राजकारणसुद्धा होताना आपल्याला बघताना पाहायला मिळत आहे. कारण जसं मी म्हटलं की shashi tharoor यांचं नाव या सगळ्यामध्ये देण्यात आलेलं आहे. shashi tharoor हे अमेरिकेमध्ये जाऊन भारताची बाजू मांडणार आहेत, परंतु काँग्रेसकडनं यामध्ये वेगळं गोष्ट सांगण्यात आलेली आहे. काँग्रेसचे <clears throat> जे जे नेते आहेत जयराम रमेश यांनी ट्विट केलेलं आहे आणि त्यांनी असं म्हटलेलं आहे की आम्ही एक लिस्ट सरकारला दिली होती. सरकारने जेव्हा आमच्याकडे मागणी केली की असं असं डेलिगेशन्स आपण पाठवणार आहोत, काँग्रेसकडनं तुम्हाला नावं सुचवायची, त्यावेळेस आम्ही काँग्रेसला काँग्रेसकडनं नावं सुचवली होती ज्याच्यामध्ये shashi tharoor यांचं नाव अर्थात नव्हतं. आता काँग्रेसचे जयराम रमेश यांनी काय म्हटलं ते सुद्धा पाहूयात. त्यांनी असं म्हटलं की yesterday morning the ministry minister of Parliamentary Affairs Kiren Rijiju spoke with the Congress president and leader of opposition in Lok Sabha. The I N C was asked to submit names of four M Ps for the delegations to be sent abroad to explain India's stance on terrorism from Pakistan. By noon yesterday, May sixteenth, leader of the opposition in Lok Sabha wrote to the Minister of Parliamentary Affairs giving the following name, names on behalf of I N C म्हणजे Congress. Shri Anand Sharma, former Union Cabinet, Cabinet Minister, Shri Gaurav Gogoi, Deputy Leader, uh, Lok Sabha, uh, Doctor Syed Nasir Hussain, M P Rajya Sabha, Shri Raja Brar M P Lok Sabha, अशी चार नावं पाठवली असं जयराम रमेश यांचं म्हणणं आहे. आणि जी चार नावं ही काँग्रेसकडनं पाठवली ज्याच्यामध्ये shashi tharoor यांचं नाव मात्र नाही आहे, हे सुद्धा काँग्रेसकडनं याच्यामध्ये सांगण्यात आलं आहे. अर्थात shashi tharoor यांनी काही काळापूर्वी मोदींबाबत वक्तव्य केली होती, मोदींचं कौतुक करणारी वक्तव्य केली होती, त्यामुळे नेमकं काँग्रेसने त्यांना का वगळलं होतं असा प्रश्न विचारण्यात येतो आहे. परंतु भाजपने जी लिस्ट दिलेली आहे किंवा भाजपने जे डेलिगेशन्स तयार केलेले ज्याच्यामध्ये shashi tharoor यांचं नाव मात्र अग्रगण्यांनी घेतलेलं आहे आणि अमेरिकेसारख्या देशामध्ये जाऊन shashi tharoor आता ही भारताची बाजू आहे ती मांडणार आहे. त्यामुळे हे सात डेलिगेशन्स असणार आहे ज्याच्यामध्ये आपण बघतोय की shashi tharoorपासून सुप्रिया सुळेंचं नाव आहे आणि या सगळ्याच्या माध्यमातून एक संदेश दिला जाणार आहे की जेव्हा भारताचा प्रश्न येतो त्यावेळेस भारतामधले सगळे पक्ष विरोधातले असो किंवा सत्ताधारी असो ते एक एकत्र येऊन काम करतात आणि पहिल्यांदाच अशा पद्धतीनं विरोधक खासदारांच्या नेतृत्वासुद्धा काही देशांमध्ये डेलिगेशन्स पाठवली जातात आणि तिथे भारताचं ऑपरेशन सिंदूरबद्दलची माहिती देण्यात येणार आहे आणि भारताने दहशतवादाच्या विरोधात कसं धोरण स्वीकारले याच्याबद्दलची सुद्धा माहिती ही देण्यात येणार आहे. त्यामुळे अर्थात हे डेलिगेशन्स आता दहा तेवीस मेपासून जाईल, दहा दिवसाचा हा दौरा असेल आणि या दौऱ्यामध्ये या सगळ्या संदर्भातली माहिती देण्यात येणार आहे. तुम्हाला या डेलिगेशन्सबद्दल काय वाटतं, भारत सरकारने घेतलेल्या भूमिकेबद्दल काय वाटतं, विरोधकांना एकत्र केल्याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका आणि काँग्रेसने जी भूमिका मांडलेली आहे त्याच्याबद्दल तुमची काय मत आहेत ती सुद्धा कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. धन्यवाद.